नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मी 29 तारखेला म्हणजेच जुलै महिन्यात भरला होता. अगदी फोटोवरून फोटो काढून तो फॉर्म मी भरला होता. त्यामध्ये माहिती इंग्लिशमध्ये भरली होती आणि तो फॉर्म अवघ्या 2 ते 3 दिवसात अप्रूव्ह झाला. त्यानंतर खात्री पटली की आपल्याला पैसे हे पडणारच. आणि बघा, आज सकाळीच मेसेज आला, 3000 रुपये अकाउंटमध्ये क्रेडिट पण झाले. त्यामुळे खूप आनंद वाटतो आणि प्रत्येकालाच हे 3000 रुपये मिळणारच आहे, ज्यांचे अकाउंट इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरलेले असेल, करेक्ट इन्फॉर्मेशन भरलेले असेल आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना हे पैसे त्यांच्या अकाउंटवर 100 आणि 100% पडणारच आहे. मुख्यमंत्री साहेबांनी याची तरतूद केलेली आहे आणि एक वर्ष तर ते बिनधास्तपणे पैसे अकाउंटवर वेळोवेळी पडणार आहे आणि त्यानंतर 4 ते 5 वर्षांचाही त्यांनी तरतूद करून ठेवलेली आहे. त्यामुळे धन्यवाद मानतो मुख्यमंत्री साहेबांचे, अजितदादा पवार साहेबांचे आणि या योजनेचे काम पाहणारे सर्व सरकारी कर्मचारी व अधिकारी यांचे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. अशाच प्रकारे तुम्हाला योजनांचे व्हिडिओज आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचेही त्याचबरोबर व्हिडिओज आपल्याला भेटत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care.